हॅलो हाय फ्रेंड्स, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे माझ्या या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. Sp Old या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमचं शेत. तर आमच्या शेतातला हरभरा बघा कसा आला आहे. खूप वर्षानंतर आम्ही आज पहिल्यांदा शेतामध्ये आलेलो आहोत.
तर हा आहे आमच्या शेतामधला हरभरा. बघा किती छान आहे हरभऱ्याचं झाड. खूप दिवसाबाद आम्ही आज शेताकडे वळलो आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूपच आनंद होत आहे. एवढ्या वर्षानंतर फायनली तो दिवस आलाच. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया आणि आठवण म्हणून आठवणीत हा व्हिडिओ राहणार आहे शेवटपर्यंत. तर आम्ही शेतामध्ये बोरं बघा, खट्टे मिट्टे बोरं आहे. हरभऱ्याची भाजी कोणाकोणाला आवडतात हरभऱ्याची भाजी? हल्ली सर्वांनाच हरभऱ्याची भाजी, बोरं हे खायला आवडत आवडतं. आम्ही पण घेतलं आहे हरभऱ्याची भाजी, बोरं. बघा आम्ही पण घेतले शेतातून. हा असा झाला आमचा Sunday. संडेचा दिवस निघाला आहे आमचा शेताकडे वळण्याचा. बघा किती छान वाटतं शेतातला हा आनंद. नाहीतर घरी तर नुसतं चिडचिड होऊन जातो. कधीतरी मन मोकळं करायला फिरायला यायलाच हवं, नाही का? तर आम्ही पण निघालोय आज. ही आमच्या शेतामधली विहीर आहे. विहिरीला भरपूर पाणी आहे विहिरीला. तर आम्ही आमचा आनंद शेअर केला आहे. तर नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळीकडे हरभरा, गहू आहे. इकडे तूर नाही आहे, नाहीतर तुरीच्या शेंगा पण मी तुम्हाला दाखवल्याच असते. बघा, बघू शकता तुम्ही इकडे दूरवरपर्यंत तूरच नाही आहे. तर आम्हाला पण शेंगा नाही मिळाल्या. चला म्हटलं हा आनंदाचा क्षण आठवणीत राहण्यासाठी हा खास व्हिडिओ बनवला आहे मी. आम्ही आलो शेतात, तुम्ही पण नक्कीच जा शेतात, कधीतरी वळा शेतीकडे. इकडे आले की खूप छान वाटतं मनाला, असा मन मोकळा निसर्ग.
एकत्रित केलं आहे ना हे त्या याच्यापासून.
हम्म, अर्ध अर्ध. हे तर फोडायला पाहिजे.
बघा, बघू शकता तुम्ही किती छान असा हरभरा आलेला आहे. आम्ही जर लेट आलो असतो तर आम्हाला हरभरा पण खायला मिळाला असता. आम्ही लवकर आलो त्याच्यामुळे आता आम्हाला खायला नाही मिळाला. काही हरकत नाही, याच्यानंतर कधीतरी आम्ही लेट येऊ आणि हा व्हिडिओ नक्कीच.